की आपलं सहा इंचाचे बीट आहे ते तीन फुटापर्यंत खाली गेलेलं आहे. त्याचं लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. तुम्ही बघू शकता आपलं बीट चांगल्या प्रकारे फिरत आहे आणि तो जो खड्डा आहे बघू शकता. मित्रांनो, आपली agrineer agro machinery ही कंपनी आपल्या शेतकरी बांधवांसाठी नवनवीन अपडेट मशीन घेऊन येत असते. तुम्ही बघू शकता की आज आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी अर्थ ऑगरची नवीन सिरीज घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या कन्स्ट्रक्शनसाठी तसेच आपले झाडं लावण्यासाठी, प्लांटेशन करणाऱ्या आपल्या शेतकरी बांधवांसाठी, तारचं कंपाऊंड करणाऱ्या आपल्या बांधवांसाठी तुम्ही बघू शकता हे चांगल्या प्रकारे खड्डा खांदते. हे खड्डा खांदायचं जे मशीन आहे ते आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलो आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये चार इंच, सहा इंच, आठ इंच आणि दहा इंच आणि बारा इंच सुद्धा बीट आपण त्यामध्ये लावू शकतो. यामध्ये या मशीनच्या सहाय्याने आपण तीन ते साडेतीन फुटापर्यंत खोलवर खड्डा खांदू शकतो. एवढंच नाही, आपला एक्सटेन्शन रॉड जर लावला तर नऊ फुटापर्यंत सुद्धा आपण खड्डा या मशीनच्या सहाय्याने खांदू शकतो. यामध्ये टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक अशी दोन मॉडेल आपण शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलेलो आहे. हे आपलं फोर स्ट्रोकचं मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. हे फोर स्ट्रोक मॉडेलचा नव्वद सीसीचं हे आपलं इंजिन आहे. हे कसं वर्क करतंय, काय परफॉर्म करतंय, हे कशा प्रकारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आणि आपल्या कन्स्ट्रक्शन सर्वच ज्यांना आपल्या या खड्डा खांदण्याची गरज आहे त्यांच्यासाठी कशा प्रकारे काम करतंय याचा लाईव्ह डेमो आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया आपल्या मशीन विषयी. या मशीनला तुम्ही बघू शकता की इमर्जन्सी ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की इमर्जन्सी ऑन ऑफ स्विच आपण दिलेला आहे. तुम्ही बघू शकता आपल्या शेतकऱ्यांच्या, आपल्या शेतकरी बांधवांच्या सुरक्षेसाठी आपण ऑन ऑफ स्विच दिलेला आहे. तुम्ही बघू शकता की आपण आपण चालूमध्ये हे मशीन बंद करू शकतो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे या स्विचच्या द्वारे. खाली आपला ऍक्सिलेटर आपल्या हातामध्ये दिलेला आहे की आपण आपल्याला पाहिजे असं आपण ऍक्सिलेटर वाढवून त्यामध्ये आपलं स्पीड वाढवू शकतो आणि जे आपली ताकद आहे ते इंजिनची ताकद वाढवण्यासाठी हा ऍक्सिलेटरचा यूज करून आपण वापरू शकतो. तुम्ही बघू शकता आपला फ्युएल टँक दिलेला आहे. त्यामुळे बघू शकता ही इंजिन ऑइल आहे, आपलं फोर स्ट्रोकचं इंजिन आहे, त्यामुळे हे इंजिन ऑइल तुम्ही बघू शकता की दोनशे एम एल आपल्याला वीस डब्ल्यू चाळीसचं इंजिन ऑइल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. रिकॉईल स्टार्टरची आपली जी अटॅचमेंट आहे ती जोडलेली आहे चालू करण्यासाठी. तुम्ही बघू शकता या प्रकारे या मशीनला चोक सिस्टीम दिलेली आहे. ज्यावेळी आपल्याला हे मशीन चालू करायचं आहे त्यावेळी असं फोटो टाकलायचं, त्यानंतर मशीनचं काम झाल्यानंतर चोक पुन्हा आपल्या स्थितीत आणायचा. त्यामुळे आपल्याला एअर धरत नाही. जरी एअर धरली तर बघू शकता की अशा प्रकारे आपण एअर बबल दिलेला आहे इथं प्रेस करण्यासाठी. एअर बबलच्या सहाय्याने आपण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली इंजिनची जी एअर आहे ती काढू शकतो. शेतकरी मित्रांनो, मशीन चालू करताना तुम्ही बघू शकता एअर बबल आपल्याला पंधरा ते वीस वेळा दाबायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एअर आहे ती पूर्ण जाते आणि पूर्ण आपलं जे फ्युएल आहे ते आपल्या पाईपमध्ये दिसतंय तुम्हाला. पंधरा ते वीस वेळा दाबल्यानंतरच आपलं मशीन चालू करायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा एअर बबल दिलेला आहे एअर निग्लेक्ट करण्यासाठी. चला मग आता या मशीनचा लाईव्ह डेमोला सुरू करूया. इंजिन चालू झालेलं आहे.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपलं सहा इंचाचे बीट आहे ते तीन फुटापर्यंत खाली गेलेलं आहे. त्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. तुम्ही बघू शकता आपलं बीट चांगल्या प्रकारे फिरत आहे आणि तो जो खड्डा आहे तुम्ही बघू शकता तीन फुटापर्यंत खड्डा खणलेला आहे या आपल्या फोर स्ट्रोक अर्थ ऑगरने. अशा प्रकारे हे मशीन कामाचं आहे. कसं वाटलं हे तुम्हाला मशीन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही बघू शकता याचा लाईव्ह डेमो आणि आपलं हे फोर स्ट्रोक earth auger. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला की आपले फोर स्ट्रोक earth auger कशा प्रकारे काम करते. चांगल्या प्रकारे मशीन काम करते आपल्या शेतकरी बांधवांसाठी, आपले प्लांटेशन करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांसाठी, कन्स्ट्रक्शन करणाऱ्या, तसेच ताराचं जे कंपाऊंड आहे ते करणाऱ्या सर्व बांधवांसाठी, खड्डा खणण्याचं जिथं काम आहे तिथं हे चांगल्या प्रकारे काम करते. साडेतीन फुटापर्यंत कमीत कमी आणि जास्तीत जास्त नऊ फुटापर्यंत हा खड्डा खणण्याचं हे मशीन तुम्ही बघू शकता. या मशीन सोबत आपला हे सहा इंचाचा बीट लावून हा खड्ड्याचा लाईव्ह डेमो मी तुम्हाला दाखवला. कसा वाटला हा लाईव्ह डेमो? अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आणि या आपल्या टू स्ट्रोक इंजिनचा लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया का नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.